Kolhapur आत आजचा ऐतिहासिक दिवस आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या kolhapur circuit बेंचचे उद्घाटन भारताचे माननीय सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते फीत कापून आणि कोनशिलेचे अनावरण करून करण्यात आले. या भव्य सोहळ्यास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे प्रमुख उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून सार्वजनिक आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार छत्रपती शाहू महाराज आणि खासदार धैर्यशील माने उपस्थित होते. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायमूर्ती, सर्किट बेंचसाठी नियुक्त न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती एस. जी. चपळगावकर, न्यायमूर्ती एस. जी. चपळगावकर, न्यायमूर्ती भारती डांगरे, जिल्हा पालक न्यायमूर्ती मनीष पितळे, न्यायमूर्ती अनिल किलोर यांच्यासह न्यायव्यवस्थेतील अनेक मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या न्यायपर्वामुळे kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे. Kolhapurच्या न्यायव्यवस्थेला नवे पर्व गवसणारा हा सोहळा भव्य आणि ऐतिहासिक ठरला.